खरं तर पुण्यामध्ये अनेक कचरा प्रक्रिया प्रकल्प देखील आहेत, मात्र सध्या त्या शोभेच्या वस्तू बनलेल्या आहेत का असा प्रश्न देखील निर्माण होतोय. त्यामागचं कारण नेमकं काय आहे तुम्ही जाणून घ्या.
स्वच्छ पुणे सुंदर पुणे, डेपो बंद स्वच्छताही उणे. फुरसुंगीचा कचरा डेपो बंद झाला आणि पुण्याचं अक्षरशः डम्पिंग ग्राउंड झालं. पण पुणे फक्त एका डम्पिंग ग्राउंडवरच अवलंबून आहे का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे.
आपण आत्ता पुण्याच्या डेक्कन भागातील घोले रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरातील या घनकचरा प्रकल्पामध्ये आहोत. या ठिकाणी ओल्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खत निर्मितीचा जो प्रकल्प आहे तो तर इथं सुरू आहे, मात्र त्याच्या शेजारीच हे जे शेड आहे ते आहे कचऱ्यापासून वीज निर्मितीचं, ते मात्र बंद असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करणे, ओल्या कचऱ्यातून वीज निर्मिती करणे, प्लांट आणि प्लॅन दोन्ही उत्तम आहे, पण मंडळी ते सुरू तरी हवेत ना.
महापालिकेने 25 प्रकल्प उभे केलेत पुणे शहरात, प्रत्येकी 5 टन ओला कचरा जिरवण्याचे आणि त्यापासून वीज निर्मिती होण्यासाठीचे. परंतु यातले 5 प्रकल्प गेले काही महिने बंदच आहेत. उरलेल्या 20 प्रकल्पात सुद्धा जेमतेम 70-75% कचराच जातोय. आज पुण्यात कचरा कुठे टाकायचा अशी अवस्था असताना ते तरी प्रकल्प 100% चालण्याची गरज आहे, त्याला कुठल्याही बाहेरच्या माणसांचा संबंध नाही. बरं, त्यापासून गॅसही पुरेसा निर्माण होत नाही आणि वीज तर जेमतेम 10% निर्माण होतीये. याकरता जवळपास 20 कोटी रुपये पुणे महापालिकेने खर्च केलेत आणि वर्षाला 2-1 कोटी रुपये ते मेंटेनन्सवर खर्च करतायत. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणावर नागरिकांचे पैसे खर्च होऊन सुद्धा त्यातनं जो आउटपुट मिळायला पाहिजे तो मिळत नाही. याला संपूर्णपणे प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि राजकीय नेत्यांचं दुर्लक्ष हे दोन्ही जबाबदार आहे.
घुले रोडवरचा हा एकमेव प्लांट आहे जिथं ओल्या कचऱ्याची विल्हेवाट लागते आणि वीज निर्मिती होते. पण हा एक प्लांट अवघ्या पुण्याचा कचरा सामावून घेऊ शकत नाही.
ज्या सोसायटीमध्ये कचरा प्रकल्प सध्या बंद आहेत अशा ठिकाणी आम्ही व्हिजिट करून त्यांना सोसायटीच्या चेअरमन सेक्रेटरींना नोटिसा देऊन त्यांना तो प्रकल्प पुन्हा ॲक्टिवेट करण्यासाठी सांगितलेलं आहे. अनेक वेळा सांगून सुद्धा जे ऐकत नव्हते त्यांच्यावरती आम्ही दंडात्मक कारवाई केलेली आहे, त्यांचं नळ कनेक्शन बंद केलेलं आहे. अशा काही उपाययोजना केल्यानंतर त्यांनी तो प्रकल्प परत चालू केलेला आहे.
दिवसागणिक पुणे वाढत चाललंय, माणसंही वाढतायत आणि ते कचराही करतायत. डम्पिंग ग्राउंड तर बंद केलंय, त्यामुळे किमान आहेत ते प्लांट सुरू केले तरी लोकांना शिस्त लागेल आणि पुणे थोडं तरी सुसह्य होईल. मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.